जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी Appilive G S या शेळ्या मेंढ्यांमधील स्पेशल अशा असणाऱ्या लिव्हर टॉनिकविषयी माहिती घेऊन आलो आहे की या लिव्हर टॉनिकचा वापर करून आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांची भूक कशी वाढवू शकतो, त्यांचं वजन कसं वाढवू शकतो, त्यांची जी पचनक्रिया आहे ती कशी सुधारू शकतो, त्याचबरोबर आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांचं दूध उत्पादन क्षमता कशी वाढवू शकतो, त्याचबरोबर त्यांची जी लहान करडे आहेत, त्यांची जी बोकडं आहेत त्यांची आपण या लिव्हर टॉनिकच्या माध्यमातून परिपूर्ण वाढ कशी करू शकतो. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या शेळी पालक मित्राला प्रश्न पडतो की आपल्या शेळ्या मेंढ्यांना कोणतं लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे. बरं, हे लिव्हर टॉनिक दिलं आपण म्हणजे कुठलं एक्स वाय झेड असेल ते दिल्यानंतर त्याचा आपल्या शेळ्या मेंढ्यांना रिझल्ट येईल का, त्यांचं वजन वाढेल का, त्यांची भूक वाढेल का, किंवा त्यांची पचनक्रिया सुधरेल का, त्यांची जी लहान बोकडे आहेत किंवा करडे आहेत त्यांची वाढ होईल का, असे बरेच प्रश्न त्यांना भेडसावत असतात. आणि म्हणूनच आज मी एक असं लिव्हर टॉनिक घेऊन आलो आहे की याचा कमीत कमी वापर करून आणि कमीत कमी वेळामध्ये आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांचा सर्वांगीण विकास करू शकतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीच परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती नेहमीच माहितीपूर्ण आणि आपले जे पशुपालक किंवा शेळीपालक आहेत त्यांना उपयोगी पडतील असेच व्हिडिओ अपलोड होत राहतात. प्रथमतः आपण Appilive G एसमध्ये असणाऱ्या घटकांविषयी माहिती घेणार आहोत की यामधील घटक आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये नेमकं काय काम करतात. आता यातील जो पहिला घटक आहे तो म्हणजे आहे फेरस ग्लुकोनेट. आता हे फेरस ग्लुकोनेट काय काम करतं, तर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये तसेच त्यांच्या बोकडांमध्ये रक्ताची निर्मिती करते आणि त्यामुळे त्यांच्या जी शरीरामध्ये जी लोहाचं लोहाची कमतरता आहे ती भरून काढण्याचं काम हे फेरस ग्लुकोनेट करतं. त्यामुळे आपल्या शेळ्या मेंढ्या किंवा जे आपली तरुण बोकडे आहेत ती एकदम तजेलदार आणि जोमदार दिसतात. तसेच या लिव्हर टॉनिकमधील जो दुसरा घटक आहे तो म्हणजे आहे थियामिन हायड्रोक्लोराईड म्हणजेच की व्हिटॅमिन बी वन. तर आता हे काय काम करतं, तर आपल्या बोकड्यांची जी चयापचय क्रिया आहे त्यांना मजबूत बनवण्याचं कार्य करतं. आणि त्यामुळे काय होतं की त्यांनी जो चारा खाल्लेला आहे त्याचं ऊर्जेच्या स्वरूपामध्ये रूपांतर होऊन आपली जी बोकडे आहेत ती जोमदार आणि ताकदवर किंवा जे आपल्या शेळ्या आहेत त्यांना भरपूर प्रमाणात त्यांच्या शरीरात immunity किंवा त्यांच्या शरीरात ताकद वाढते. तसेच हे आपल्या शेळ्यांमधील आहे ना म्हणजे व्हिटॅमिन बी वन आहे याची जी कमतरता आहे ती भरून काढण्याचं काम हे थियामिन हायड्रोक्लोराईड करते. आता या लिव्हर टॉनिकमध्ये जो तिसरा घटक आहे तो म्हणजे आहे रायबोफ्लोविन म्हणजेच व्हिटॅमिन बी टू. तर हे काय करतं, तर आपल्या बोकडांमधील किंवा शेळ्या मेंढ्यांमधील जी प्रथिनं आहेत त्यांच्या चयापचय प्रक्रियेचं काम करतं. त्यामुळे आपल्या जे बोकडांचं वजन आहे किंवा शेळ्यांचं वजन आहे ते वजन वाढण्यास मदत होते. तसेच या लिव्हर टॉनिकमधील जो पुढील घटक आहे तो म्हणजे आहे पॅराडॉक्झिन. तर पॅराडॉक्झिन आपल्या शेळ्या मेंढ्यांमधील चयापचय क्रिया ही सुरळीत तर ठेवतेच, पण त्याचबरोबर जी त्यांची नर्वायकल म्हणजे जे नर्व सिस्टीम आहे त्याला सुरळीत ठेवण्याचं काम हे पॅराडॉक्झिन म्हणजेच व्हिटॅमिन बी सिक्सचं आहे.
आणि त्यामुळं काय होतं तर आपल्या शेळ्या मेंढ्या किंवा जी त्यांची लहान करडे आहेत ती किरकोळ आजाराला बळी पडत नाहीत. आता यातील जो पुढील घटक आहे तो आहे कॅल्शियम लॅक्टेट. तर हे कॅल्शियम लॅक्टेट काय करतं तर आपल्या शेळ्या मेंढ्या व बोकडांमधील जी कॅल्शियम आणि फॉस्फरसची लेवल आहे ती मेंटेन ठेवण्याचं कार्य करतं. त्यामुळं कधी कधी नाही का आपल्या शेळ्या मेंढ्या चिंध्या खाणार किंवा अशी पडलेली हाडकं कुजलेली हाडकं खाणार किंवा वीट खाणार तर किंवा अजून माती खाणार, तर यासारख्या गोष्टी जी फॉस्फरसच्या कमतरतेमुळे होत असतात तर त्याला आळा घालण्याचं काम यामधील कॅल्शियम लॅक्टेट करतं. तसेच कॅल्शियम लॅक्टेटमुळं आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या जी हाडांची वाढ आहे ती चांगली होते. तसं बघायला गेलं तर या ॲपिलिव्ह जी एस लिव्हर टॉनिकमध्ये आपल्याला अजून बरेच घटक बघायला मिळतात, पण आपण आता त्यांची माहिती न घेता याचा नेमका आपल्या शेळ्या मेंढ्यांना काय फायदा होईल ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पहिला फायदा जर म्हटलं तर हे लिव्हर टॉनिक जे आपल्या शेळ्या मेंढ्या अशक्त आहेत आणि चारा खायला कासकुसर करतात तर त्यांची भूक वाढवण्याचं काम हे लिव्हर टॉनिक करतं. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला काय होतं, जे आपली बोकडे आहेत ज्यांना आपण विक्रीसाठी ठेवलेलं असतं त्यांना आपण भरपूर प्रमाणात चारा देतो, संतुलित पशुखाद्य पेंड देतो, गव्हाचा भुसा किंवा गहू देतो, तरीही त्यांच्या अंगी लागत नाहीत ते, कारण की त्यांची पचनक्रिया म्हणजे जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती बिघडलेली असते आणि कधी कमी जास्त खायला गेलं तर ते जुलाब पण करतात. तर अशा वेळेला त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारवण्याचं कार्य हे ॲपिलिव्ह जी एस हे लिव्हर टॉनिक करतं. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस आपल्या निदर्शनास येतं की जेव्हा आपले लहान करडे असतात तर कधी कधी वातावरणातील बदल म्हणजे अचानक थंडी पडते किंवा अचानक टेम्परेचर वाढतं, तर अशा वेळेला जे आपली लहान करडे आहेत तर ती ह्या वातावरणातील बदलामुळे आजारी पडतात. पण ह्या लिव्हर टॉनिकचा जर आपण वापर केला तर आपण त्यांची immunity सिस्टीम मजबूत करू शकतो, त्यामुळे ती किरकोळ आजारांना बळी पडणार नाहीत. आणि जर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या लहान करडांची पचनक्रिया, कारण की ती पचनक्रिया ठीक नसल्यामुळे आपली करडं सतत जुलाब करतात आणि त्यांच्या अंगी लागत नाही. तर ही पचनक्रिया सुधारवण्याचं कार्य हे ॲपिलिव्ह जी एस लिव्हर टॉनिक करतं. तर आपण या लिव्हर टॉनिकचा बेस्ट रिझल्ट मिळवण्यासाठी याचा डोस आपल्या करडांना कसा दिला पाहिजे किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांना किती दिवसापर्यंत दिला पाहिजे आता हे पाहूया. मोठ्या शेळ्यांमध्ये जर आपण याचा डोस रेट बघितला तर दहा ते पंधरा मिली आपण एका शेळीस असे पाच ते सहा दिवसापर्यंत देऊ शकतो. आणि जर लहान करडांमध्ये जर याचा आपण जर डोस बघितला तर सरासरी पाच ते सहा सात मिलीपर्यंत आपण त्यांना हा डोस देऊ शकतो सलग पाच ते सहा दिवसापर्यंत, कारण की याचा पाच ते सहा दिवसापर्यंतचा डोस आपल्या शेळ्या मेंढ्यांची पचनक्रिया तसंच भूक वाढवण्याची जी क्षमता आहे त्याला ठीक करण्यासाठी सफिशियंट आहे. साध्या भाषेत जर सांगायला गेलं तर या लिव्हर टॉनिकचा वापर आपण आपल्या शेळ्यांची पचनक्रिया सुधारण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, तसेच आपले जे करडे आहेत त्यांचं वजन वाढवण्यासाठी, ज्या दूध देणाऱ्या शेळ्या आहेत म्हणजे ज्या ताज्या व्यालेल्या शेळ्या आहेत त्यांचं दूध उत्पादन वाढवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या शेळ्या मेंढ्यांची जी करडं आहेत त्यांची हाडे मजबूत करण्यासाठी आपण ह्या लिव्हर टॉनिकचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ॲपिलिव्ह जी एस या लिव्हर टॉनिकविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर कोणाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा. तसेच जे आपले शेळीपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. तर शेळीपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.